श्री गुरुदेव दत्त महाराज. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचा आहे महाराज, बऱ्याच जणांना माहीत नसतं की गणरायाची सोंड किंवा गणपतीची सोंड कोणत्या बाजूला असायला पाहिजे महाराज. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. महाराज, महत्त्वाचा विषय आहे, गणरायाची सोंड डावी किंवा उजवी कोणती असावी हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. महाराज, गणरायाची सोंड ही डाव्या बाजूला जर असेल तर ती तुमच्या घरासाठी किंवा तुमच्या वास्तूसाठी खूप चांगली मानली जाते, कारण त्याला वामनमुखी गणपती असे म्हटले जाते. ज्या वेळेस तुम्ही डावी बाजू असलेला किंवा डाव्या बाजूला सोंड असलेला गणपती जर घरामध्ये विराजमान केला तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते व तुमचं घर भरभराट भरभराटीला व्हायला चालू होते महाराज. त्यामुळे या गणेशोत्सवामध्ये तुम्हाला ग ज्या जो गणपती तुम्ही मूर्ती घरामध्ये बसवणार आहात ती डाव्या बाजूला असणे गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की उजव्या बाजूला का नको, उजव्या बाजूला सोंड असलेला का मूर्ती नको? महाराज, उजव्या बाजूला ज्या मूर्तीची सोंड असते तर ती मूर्ती घरामध्ये बसवायची नसते महाराज. महत्त्वाचं ते ती दक्षिणामुख बसवायची असते मूर्ती. साधारण तुम्हाला थोडी माहिती देतो. दक्षिणामुख ती मूर्ती आणि ती जागृत असते महाराज. ते त्याची जी पूजा असते ती साधे भोळे करून चालत नाही महाराज. त्या त्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करावी लागते. त्यामुळे तुम्ही उजव्या बाजूला सोंड असलेली मूर्ती आणू नका महाराज, कारण की ते आपल्या घरामध्ये सहसा पाळणूक तिची होत नाही. त्यामुळे तुम्ही ती न बसवलेली ही कधी चांगली. त्यामुळे तुम्ही डाव्या डाव्या बाजूला मूर्तीची सोंड असेल ती तुम्ही घरामध्ये बसवा. त्यातून तुम्हाला सुख, समृद्धी, शांतता, घरामध्ये सर्व गोष्टी स्थिर व्हायला मदत होते. जी दक्षिणामुख मूर्ती असते उजव्या बाजूला सोंड असलेली ती सहसा मंदिरांमध्ये वगैरे आढळते, ज्याचं दक्षिणमुख तोंड असतं किंवा मंदिराचं तोंड दक्षिणमुखी असतं, अशा ठिकाणी ह्या मूर्ती आढळतात महाराज. महत्त्वाचा विषय आहे महाराज, तुम्ही टाळू नका. तुम्ही डाव्या बा डाव्या बाजूला सोंड असलेली मूर्ती तुम्ही घरामध्ये बसवा, त्यामुळे तुमचा फायदा हा चांगला होणार आहे महाराज. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन काय वाटत असेल या व्हिडिओमध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त महाराज.